नाशिक मधल्या ब्रह्मगिरी पर्वतावर तुम्ही ना गोदावरी मातेचं उगम पाहिलं असेल, त्याचसोबत साक्षात शंकरजीनं आपटलेल्या जटा पाहिल्या असतील. पण त्याच मंदिरामागे असलेला रहस्यमय दुर्ग भंडार किल्ला तुम्ही पाहिला का? एका इकडून पाताल लोक आणि एका इकडून डायरेक्ट स्वर्ग. नेमका हा विषय काय ते जर भावांनो तुम्हाला पाहायचं असेल तर तुमच्या भावाला पहिले तर फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ जरसाक बी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. भावांनो, हे जे तुम्हाला हौदासारखं दिसते ना, इथूनच गोदावरी माता चालू होते. 12ही महिने 12ही काळ इथलं पाणी आटतच नाही. सांगा बरं भावांनो, हजारो फूट उंच असलेल्या पहाडावर पाणी कुठून येत असेल? आता ज्या ठिकाणी आपण ना गोदावरी मातेचं उगमस्थान पाहिलं, गोदावरी माता तिथून गायब होते आणि या मंदिरात येते. असं नॉर्मल नदीसारखं वरून नाही बरं, डायरेक्ट जमिनीच्या अंदरून. खरंच पण भावांनो, आपण जर घरी असलो ना, आपल्याला कोण जर असं सांगलं की इथून नदी इथं निघते, इथून नदी इथं गायब होते, इथून निघते, तर आपल्याला विश्वासच बसणार नाही. पण मग जेव्हा तुम्ही ब्रह्मगिरी पर्वतावर येता आणि स्वतःच्या डोळ्यांना ते पाहता, तेव्हा तुम्हाला विश्वास बसते. या पर्वतावर असलेली प्रत्येक गोष्ट हे सत्य आहे. देवाला जे तुम्हाला निशाण दिसू राहिले ना, हे शंकरजीनं जटा आपटल्याचे निशाण आहे. आणि हे जे तुम्हाला भेगीतून पाणी जात आहे ना, हे दिसत आहे ना, हे आपली गोदावरी नदी आहे. त्यावाला मागच्या मंदिरातून गायब होऊन ते इथं दिसते आणि शंकरजीनं जटा आपटल्यामुळे ते इथून डायरेक्ट पाताळ लोकात चालली जाते. भावांनो, प्रत्येक जण या मंदिरापर्यंत ते येते, पण त्याच्याच मागे असलेला हा दुर्ग. नाशिक मधल्या ब्रह्मगिरी पर्वतावर तुम्ही ना गोदावरी मातेचं उगम पाहिलं असेल, त्याचसोबत साक्षात शंकरजीनं आपटलेल्या जटा पाहिल्या असतील. पण त्याच मंदिरामागे असलेला रहस्यमय दुर्ग भंडार किल्ला तुम्ही पाहिला का? एका इकडून पाताल लोक आणि एका इकडून डायरेक्ट स्वर्ग. नेमका हा विषय काय ते जर भावांनो तुम्हाला पाहायचं असेल तर तुमच्या भावाला पहिले तर फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ जरसाक बी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. भावांनो, हे जे तुम्हाला हौदासारखं दिसते ना, इथूनच गोदावरी माता चालू होते. 12ही महिने 12ही काळ इथलं पाणी आटतच नाही. सांगा बरं भावांनो, हजारो फूट उंच असलेल्या पहाडावर पाणी कुठून येत असेल? आता ज्या ठिकाणी आपण ना गोदावरी मातेचं उगमस्थान पाहिलं, गोदावरी माता तिथून गायब होते आणि या मंदिरात येते. असं नॉर्मल नदीसारखं वरून नाही बरं, डायरेक्ट जमिनीच्या अंदरून. खरंच पण भावांनो, आपण जर घरी असलो ना, आपल्याला कोण जर असं सांगलं की इथून नदी इथं निघते, इथून नदी इथं गायब होते, इथून निघते, तर आपल्याला विश्वासच बसणार नाही. पण मग जेव्हा तुम्ही ब्रह्मगिरी पर्वतावर येता आणि स्वतःच्या डोळ्यांना ते पाहता, तेव्हा तुम्हाला विश्वास बसते. या पर्वतावर असलेली प्रत्येक गोष्ट हे सत्य आहे. देवाला जे तुम्हाला निशाण दिसू राहिले ना, हे शंकरजीनं जटा आपटल्याचे निशाण आहे. आणि हे जे तुम्हाला भेगीतून पाणी जात आहे ना, हे दिसत आहे ना, हे आपली गोदावरी नदी आहे. त्यावाला मागच्या मंदिरातून गायब होऊन ते इथं दिसते आणि शंकरजीनं जटा आपटल्यामुळे ते इथून डायरेक्ट पाताळ लोकात चालली जाते. भावांनो, प्रत्येक जण या मंदिरापर्यंत ते येते, पण त्याच्याच मागे असलेला हा दुर्ग.